नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की महाराष्ट्रामधील जे अंगणवाडी सेविकाताई आहेत, मदतनीसताई आहे, यांच्यावर खूप मोठा अन्याय सध्या सरकार करत आहे आणि तो कोणता अन्याय आहे आणि विविध प्रकारचे खूप सारे अन्याय आहेत जे की अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यावर होत आहेत. जसे की मग ग्रॅज्युएटीबद्दलचं म्हणा, त्याचबरोबर मानधनाबद्दलचं म्हणा किंवा मग पेन्शनबद्दलचं म्हणा आणि भत्त्यांबाबतचं म्हणा, इतर सर्वच प्रकारचे जे अन्याय आहेत हे सरकार तुमच्यावर करत आहे. आता नेमकं तुम्हाला मी सर्व या सरकारचं पितळ उघडं करून दाखवणार आहे, उघडं करणार आहे आणि तुम्हाला सांगणार आहे नेमकं तुम्हाला ग्रॅज्युटी किती मिळायला पाहिजे, त्याचं सूत्र काय आहे आणि सूत्रानुसार तुमची जी नोकरी आहे किंवा मग जो तुमचं सेवा काळ आहे त्यामध्ये तुम्हाला ग्रॅज्युटी किती मिळाली पाहिजे, सूत्रानुसार तुम्हाला समजावून सांगेल. त्याचबरोबर जे पेन्शन असते ते तुम्हाला का लागू करत नाही आहे सरकार लवकर, आणि त्याचबरोबर जे भत्ते असतात, भत्त्यामध्ये तुम्हाला माहीत असेल की भत्ते तुम्हाला खूप कमी मिळतात तर ते प्रोत्साहनपर भत्ते आणि त्यामध्येही सुद्धा तुम्हाला काम दाखवायचं असतं. तुमच्याकडून सरकार काम करून घेतल्यानंतर ते भत्ते तुम्हाला देत आहे आणि त्यामध्ये सुद्धा खूप अडचणी तुम्हाला येत आहे. जसं की पोषण ट्रॅकर ॲप झालं आणि यामध्ये तुम्हाला जे फीड करायचं असतं अंगणवाडीतील जे सेवा किंवा मग नोंदी डेटा, ते तुम्हाला त्यामध्ये टाकण्यास खूप अडचण जाते. कधी कधी नेटवर्क नसते, कधी कधी आणखीन कुठल्या तरी अडचण ह्या ॲपमध्ये चालूच राहतात. तर अशा प्रकारे तुम्हाला तो प्रोत्साहन भत्तासुद्धा टाईमवर वेळेवर भेटत नाही, भेटलं तर कमी भेटतो. तर अशा प्रकारचे तुमच्यावर एक प्रकारे सरकार अन्यायच करत आहे. त्याचबरोबर आता तुमचं मानधनवाढ जे सरकारने केली आहे त्यामध्ये सुद्धा आता सरकारनं तुम्हाला मानधनवाढ तर केली आहे 3000 रुपये, परंतु सरकारनं त्यामध्ये 2 घंट्याचं कामसुद्धा वाढवून दिलेलं आहे तुमचं. म्हणजे आता नेमकं काय की सरकारला तुम्हाला मानधनवाढ याला म्हणताच येणार नाही, कारण की 2 तासाचं एक्स्ट्रा काम तुम्ही जे करत आहात त्याचाच पगार तुम्ही घेत आहात, तर त्याचंच मानधन तुम्हाला मिळत आहे. म्हणजे हे जे मानधन वाढ आहे याला मानधन वाढ म्हणताच येणार नाही आहे. तर अशाच प्रकारचे सर्व काही मी तुम्हाला फोडून सांगणार आहे सरकार का तुमच्यावर हा अन्याय करत आहे, कसा करत आहे. तर मी देवानंद गव्हाणदेव स्वागत करतो आपलं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई यांच्याबद्दल सर्व माहिती, सर्व व्हिडिओज, त्याचबरोबर जे शासकीय GR येत असतात, निर्णय येत असतात ते, त्याचबरोबर शासकीय योजनेबद्दलचे संपूर्ण व्हिडिओज आपल्या चॅनलवर आपण टाकत असतो. तर बेल आयकनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ जे असतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, हे सरकार तुमच्यावर खूप मोठं अन्याय करत आहे तुमच्या मानधनाबद्दल, ग्रॅज्युएटबद्दल, पेन्शनबद्दल किंवा भत्त्यांबद्दल. तर सर्वात आधी आपण ग्रॅज्युएटीचं बघून घेऊया, नेमकं तुम्हाला ग्रॅज्युटी किती मिळायला पाहिजे आणि सरकार तुम्ही ग्रॅज्युटीबद्दल आंदोलन केली तर तुम्हाला किती वाढवणार आहे सरकार. 1 ते 1.5 लाखापर्यंत सध्या तुम्हाला ग्रॅज्युटी देत आहे आणि त्यानंतरसुद्धा 25-30 हजार रुपये तुमच्या ग्रॅज्युटीमध्ये वाढू शकते, कारण की तुम्ही जे धरणे आंदोलन त्यांना शांत करायचे आहेत तर याच्यापेक्षा जास्त ग्रॅज्युटी तुम्हाला देऊ शकणार नाही आणि दिली तर मग तुम्हाला खूप मोठा एक असं समजा की देवच पावला. तर बघूया आपण की सर्वात आधी ग्रॅज्युटीचं सूत्र काय आहे आणि त्यामध्ये कसं ग्रॅज्युटी तुम्हाला मिळत असते. तर सर्वात आधी बघा, ग्रॅज्युटी आणि पेन्शन आणि जे PF असतो हे वेगवेगळे आहेत. पेन्शन वेगळं झालं, त्याचबरोबर PF जे असतं तो वेगळं झाला आणि ग्रॅज्युटी हे वेगळी गोष्ट झाली. हे तुम्ही लक्षात घ्या, फरक जाणून घ्या. एखादा कर्मचाऱ्याला खाजगी कंपनीत किंवा एका खाजगी संस्थेमध्ये कमीत कमी 5 वर्ष काम केल्यानंतर त्याला एक निश्चित रक्कम ही दिल्या जात असते, त्यालाच आपण ग्रॅज्युटी म्हणत असतो. तर पहा, ग्रॅज्युटी हा पेन्शन किंवा भविष्य निर्वाह निधी हा नाही आहे. ग्रॅज्युटी हा अलग एक भाग झाला. तर कमीत कमी 5 वर्ष सेवा केल्यानंतर त्या कर्मचाऱ्याला सेवा करण्याचा जो पुरस्कार मिळत असतो त्याला ग्रॅज्युटी आपण म्हणतो. यामध्ये कर्मचाऱ्याच्या पगारातून काही भाग कापला जातो आणि त्यामध्ये जो जेवढा भाग कंपनी किंवा मग संस्था कापत असते त्याच्या डबलनं संस्थेला किंवा मग त्या कंपनीला त्यामध्ये टाकून ती सेवानिवृत्त झाल्यावर ती व्यक्ती त्याला तो ग्रॅज्युटी या रूपाने द्यावा लागत असतो. आता याचं सूत्रसुद्धा मी तुम्हाला सांगतो. तर बघा, समजा तुम्ही 5 वर्ष अंगणवाडीमध्ये सेवा दिली व काही कारणास्तव तुम्हाला कामावून काढण्यात आले किंवा मग तुम्ही स्वतः निघाले, तर मग तुम्हाला 5 वर्षाची जी रक्कम तुमची जमा होत असते ती रक्कम आणि सरकारला त्यांच्याकडून तुमच्या रकमेच्या दुप्पटनं रक्कम स्वतःजवळून टाकावी लागते आणि अशी मिळून तुमची रक्कम आणि सरकारजवळील दुप्पटची रक्कम अशी ही पूर्ण रक्कम तुम्हाला ग्रॅज्युटीच्या रूपाने द्यावी लागते. याला आणखीन सरळ भाषेत आपण समजून घेऊया. समजा तुम्ही 25व्या वर्षी अंगणवाडी केंद्रामध्ये रुजू झाल्या आणि 65 वर्षी तुमचं निवृत्ती होणार, तर असा हा पूर्ण टोटल जो काळ असणार आहे तुमचा सेवानिवृत्तीचा तो होणार आहे सेवा देण्याचा 40 वर्ष. म्हणजे 40 वर्ष लगभग तुम्ही तुमच्या अंगणवाडी केंद्रामध्ये सेवा दिली. तर हे 40 वर्षाची ग्रॅज्युटी किती होणार हे बघा. तर 40 वर्षानंतर तुमचं जे अंतिम पेमेंट राहणार आहे, शेवटचं पेमेंट, ते ग्राह्य धरले जाते. तर तुमचं पेमेंट वाढलं, समजा तुमचं जे मानधन आहे ते वाढलं, तुमचं 25,000 पेमेंट किंवा मानधन त्यावेळेपर्यंत झालं समजा, तर ते 25,000 रुपये गुणेला 15 भागेला 26 गुणेला तुमचं जे कार्यकाळ झाला तो म्हणजे 40 वर्ष. तर असं मिळून हे सूत्र असते आणि त्यानुसार मग तुमची जी ग्रॅज्युटी बनणार आहे ती होणार आहे 5,76,923 रुपये. म्हणजे टोटल तुम्हाला 5,76,000 म्हणजे जवळपास 5.75 लाख रुपये तुमची ग्रॅज्युटी होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ग्रॅज्युटी आता 6 लाख ग्रॅज्युटी हे सरकार तुम्हाला प्रत्येक अंगणवाडी सेविकाताई आता हे जे रिटायर होतील त्यांना देऊ शकणार नाही, कारण की दिले तर खूपच चांगलं देवानंच पावलं असं समजा. आणि म्हणून सरकार तुम्हाला ग्रॅज्युटीच्या रूपानं थोडी थोडी रक्कम सध्या देत आहे. तर हा एक प्रकारचा अन्याय तुमच्याकडे होत आहे, तुमच्यावर होत आहे, कारण की प्रायव्हेट क्षेत्र प्रायव्हेट ज्या कंपन्या आहेत त्यामध्ये सुद्धा कर्मचाऱ्यांना अशाच प्रकारे ग्रॅज्युटी देण्यात येत आहे सध्या आणि देत आले आहेत. मग तुमच्यावर अन्याय का? यामध्ये काय आहे सरकारचं, तर विविध योजनांसाठी त्यांच्याकडे पैसे आहेत. लाडकी बहीण योजना झाली, लाडका भाऊ आणि इतरही काही योजना आहेत, तर यांच्यासाठी पैसे आहेत. पण अंगणवाडी सेविका हे जे समाजाच्या कामी येतात, लहान मुलांना घडवण्याचं काम करतात, इतरही शासकीय योजना किंवा जी कामं राबवण्यात येतात त्यामध्ये सुद्धा अंगणवाडी सेविकांचा सहभाग ते घेत असतात. परंतु त्यांना ग्रॅज्युटी आणि मानधन त्याचबरोबर पेन्शन यामध्ये सरकार थोडं मागं सरत आहे. तर हे अशा प्रकारचं त्यांचं जे दुधाभाव आहे हा तुमच्याबद्दल आता समोर येत आहे. तर गुजरात सरकारनं सुद्धा सांगितलेलं आहे की anganwadi sevika मदतनीसताई यांच्यासोबत दुधाभाव करू नका आणि त्यांना जे सरकारी नियमितीकरण आहे ते करून द्या, त्यांची ग्रॅज्युटी चालू करा, पेन्शन चालू करा, इतर प्रकारचं सर्व जे भत्ते असतात ते सुद्धा त्यांना लागू करा. उच्च सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलेला आदेश दिलेला आहे की ग्रॅज्युटी ही त्यांचा हक्क आहे आणि त्यांना मिळालीच पाहिजे आणि त्यांना ती द्या आणि लागू करा. तर इतर राज्यांमध्ये गुजरात झालं जसं अशा राज्यांमध्ये ही ग्रॅज्युटी अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना लागू आहे. म्हणजे त्यांना आता ग्रॅज्युटी जे मिळत आहे ते मी सांगितलेल्या सूत्राप्रमाणे त्यांना मिळत आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये अजूनही ते चालू झाले नाही. तर आता हेच लागू करण्यासाठी आपल्या जे बहिणी आहेत ते आंदोलनं करत आहेत. तर लवकरच सरकारला सद्बुद्धी हो आणि तुमची ग्रॅज्युटी पक्की करण्यात येवो. तर दुसरी एक गोष्ट आहे की तुमचं मानधन आता बघा, तमिळनाडू, पेंडुचेरी यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मानधन अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना देण्यात येते. परंतु महाराष्ट्रामध्ये 15,000 ते पण प्रोत्साहन भत्ता पकडून सेविकाताईंना मिळते आणि अंगणवाडी मदतनीसताई यांना खूप कमी मिळत असते. तर अशा प्रकारे सुद्धा हा एक प्रकारचा दुधाभावाचा आहे. तर त्यांनी तुम्हाला कमी जास्त 25,000 रुपये जे मानधन आहे ते अंगणवाडी सेविकांना द्यायला पाहिजे. आणि त्याचबरोबर मदतनीसताई यांनासुद्धा 20,000च्या आसपास मानधन हे सध्याच्या काळात दिलं पाहिजे. कारण की महागाई वाढलेली असताना एवढ्या छोटे जे त्यांना ते मानधन मिळत आहे 15,000 आणि 7,500-8,000, तर यामध्ये गुजारा कसा होणार, भरणपोषण कसं होणार, त्यांचं घर कसं चालणार, याकडे सरकारनं लक्ष द्यायला पाहिजे आणि तुमचं जे मानधन आहे हे सुद्धा वाढवून दिलं पाहिजे. तसंच पेन्शनबाबतचं आहे, पेन्शनसुद्धा खूप मोठ्या रकमेमध्ये तुम्हाला दिल्या गेलं पाहिजे. नेमकं काय की सरकारी कर्मचाऱ्यांना जे पेन्शन मिळत असते, तर तुम्ही बघू शकता एखाद्या सरकारी कर्मचाऱ्याला जर 75,000 रुपये महिना असेल तर त्याला कमी जास्त 30 ते 35 किंवा मग 40,000पर्यंत पेन्शन ही लागू करण्यात येते आणि त्यांना ते मिळत असते. तर आता तुम्ही बघू शकता की तुम्हाला जर पेन्शन द्यायचं म्हटलं तर 2,000 3,000 अशा प्रकारे त्यांनी एक प्रकारे व्यवस्था तुमच्यासाठी केलेली असेल किंवा मग भविष्यात ते तुम्हाला देणार, पण ते सुद्धा कमीच आहे. तुम्हाला तरी 15,000 20,000 असं जे पेन्शन आहे ते मिळायला पाहिजे दर महिन्याला. 12,000 ते 15,000 रुपयापर्यंत सफिशियंट आहे दर महिन्याला. निवृत्तीनंतर हे जे पेन्शन आहे हे तुम्हाला तुमच्या गरजा भागवण्यासाठी किंवा मग तुमचं पुढील जे निवृत्तीनंतर वृद्धापकाळ येतो ते भागवण्यासाठी, ते चालवण्यासाठी तुम्हाला 12 ते 15,000 रुपये पेन्शन लागू व्हायला पाहिजे आणि सरकार ते करत नाही आहे. आणि म्हणूनच अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना संप, धरणे आंदोलन, मोर्चे असे काढून त्यांना सरकारकडे मागण्या कराव्या लागत आहेत. आणि खूप मोठ्या प्रमाणात अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई आता 3 मार्चला मुंबईच्या आझाद मैदानावर मोठं आंदोलन करणार आहेत. तर सरकार यावर काय निर्णय घेते आंदोलन झाल्यावर ते आता पाहण्याजोगं राहणार आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही प्रश्न असतील किंवा मग आणखीन काही समस्या असतील तर मला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.